कोपरगाव शहरातल्या मोहनीराज नगर भागात किरकोळ कारणावरून बुधवारी रात्री दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. या दरम्यान दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक केल्यानं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. अचानक झालेल्या या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. सुरुवातीला पोलिसांची कुमक कमी असल्यानं जमावानं पोलीस वाहनावर दगडफेक केली. त्यानंतर काही क्षणात पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाल्यानं परिस्थितीवर नियंत्रण मिळवता आलं. पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात करून परिसर शांत केला. या प्रकरणात परस्पर विरोधी फिर्यादी देण्यात आल्या असून संबंधित दोन्ही गटातील त्रेसष्ट जणांवर भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दोन्ही बाजूचे सोळा आरोपी ताब्यात असून घटनेचं गांभीर्य ओळखून शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनी घटनास्थळी रात्री उशिरा भेट दिली. परिसरात कडेकोट बंदोबस्त तैनात केला होता. यावेळी कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक संदीप सोन्ने आणि पीएसआय दीपक रोटे वेळीच घटनास्थळी पोहोचले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यानंतर तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी, शिर्डीचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे हेही आपल्या फौजफाट्यासह रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी तळ ठोकून होते. दोन्ही गटात विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते असल्यानं मोठा जमाव रात्री उशिरा पोलीस ठाण्यावर जमा झाला होता. झालेल्या दगडफेकीत अनेक जण जखमी झालेत. तसंच पोलीस कॉन्स्टेबल भांगरे आणि सुंबे हे देखील जखमी झाले असून त्यांच्यावरही उपचार सुरू आहे. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये विवेक राजेंद्र आव्हाड, राहणार निमगाव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की चोवीस सप्टेंबर रोजी रात्री पावणे बारा वाजता ते आणि त्यांचे कुटुंब त्यांचे मारुती सुझुकी कंपनीची ब्रेझा कारमधून निमगाव येथे त्यांच्या घरी जात असताना मोहनीराज नगर येथे खंडोबा मंदिराच्या जवळ पोहोचले असताना गुन्ह्यातील आरोपी अरुण बाजीराव जोशी, राजेंद्र बाजीराव जोशी, शुभम राजेंद्र जोशी यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून त्यांची गाडी अडवून तू इकडून कसा काय चालला, हा रस्ता तुझ्या बापाचा आहे का असं म्हणून क्रिकेटचा स्टंप आणि लोखंडी रॉडनं फिर्यादी आणि त्याच्यासोबत असलेल्या पुतण्या सिद्धू, आई हिराबाई, बहीण आरती आणि योगिता पाटणकर अशांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं मारहाण केली आणि फिर्यादीच्या आईच्या गळ्यातील एक तोळे वजनाचे सोन्याचे गंठन हे मयूर संजय सुपेकर यांना तोडून नेले. फिर्यादीला सोडवण्यासाठी आलेल्या त्याचा भाऊ सूरज कैलास आव्हाड, अविनाश नामदेव गीते, गौरव मोरे, संदीप विनायक आव्हाड असे सोडवण्यासाठी आले असताना सूरज कैलास आव्हाड यास अरुण जोशी यानं जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं त्याच्या हातातील क्रिकेटच्या स्टंपनं कपाळावर मारून जखमी केलं. तसेच गौरव मोरे यास देखील शुभम राजेंद्र जोशी यानं जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं लोखंडी रॉड त्याच्या नाकावर तसेच डोक्यावर मारून जखमी केलंय आणि अविनाश गीते यास राजेंद्र जोशी यानं क्रिकेटच्या स्टंपनं मारून जखमी केलं. याचबरोबर अक्षय मीनानाथ आंग्रे यांना माझ्या गळ्यात असलेली एक तोळी वजनाची सोन्याची चेन हिसकावून घेऊन फिर्यादी यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं फिर्यादी यांनी त्याच्या कुटुंबावर दगडफेक करून शिवीगाळ दमदाटी करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे अशी फिर्याद दिल्यानं आरोपी अरुण बाजीराव जोशी, राजेंद्र बाजीराव जोशी, शुभम राजेंद्र जोशी, मयूर संजय सुपेकर, अजय छबुराव सुपेकर, अजिंक्य गणेश काकडे, निलेश बापूराव काकडे, राहुल सतीश काकडे, संजय उर्फ भैया सुपेकर, अनिल उर्फ पिंटू गंगावणे, विजय छबू सुपेकर, उमेश साईनाथ गोरडे, गोरख विलास सुपेकर, दर्शन संजय पवार, अभय राजेंद्र पवार, प्रतीक राजेंद्र धुमाळ, अनिल दत्तू सुपेकर, सतीश बाबराव काकडे, ओमकार नाना गोरडे, बाळू धीरनाथ गोरडे, अक्षय मीनानाथ आंग्रे आणि इतर पंधरा ते वीस लोक सर्व राहणार कोपरगाव यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहितेचे कलम एकशे नऊ सह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पुढील तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे करतायत. त्यानंतर दुसऱ्या बाजूने फिर्याद दाखल करण्यात आली असून यामध्ये सुनील योगेश गोरडे यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलं आहे की बुधवारी रात्री अकराच्या सुमारास ते व त्यांची आई कल्पना असे अर्जुन तरुण मंडळ यांच्या नवरात्री उत्सवाचा दांडियाचा कार्यक्रम असल्यानं सोनू आव्हाड, शुभम आढाव आणि सागर पंडोरे तेथे थांबलेले असताना चारचाकी वाहनात येऊन फिर्यादी यांच्या आईला कट लागल्याच्या कारणावरून गैरकायद्याची मंडळी जमून तुमचं आज कामच करतो असं म्हणून फिर्यादीला जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं फिर्यादीवर आणि त्याची आई तसेच साक्षीदार यांच्यावर दगडफेक करून हल्ला करून धक्काबुक्की आणि शिवेगाळ दमदाटी केली आहे. तसेच इतर आरोपी यांनी लाकडी दांडे आणि लोखंडी रॉड या हत्यारांना मारहाण करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं फिर्यादी आणि साक्षीदार यांच्यावर दगडफेक केली आहे. या मारहाणीमध्ये फिर्यादीची चुलती वनिता नारायण गोरडे हिची आरोपी सोनू कैलास आव्हाड यानं बारा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन तोडून नेली आहे आणि मारहाणीत शिवीगाळ दमदाटी करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी आरोपी सोनू कैलास आव्हाड, शुभम आढाव, सागर पंडोरे, अनिल उर्फ कालू अप्पा विनायक आव्हाड, अनुप उर्फ अन्या विनायक आव्हाड, रोहित माळी, अवधूत शिंदे, कैलास आव्हाड, विनायक आव्हाड, दत्तू पंडोरे, किरण आव्हाड, अविनाश गीते, मोहन चव्हाण, गणेश चव्हाण, नितीन घुगे, सचिन साहेबराव घुगे, सागर संजय मोरे, संदीप माधवराव देवरे, सचिन हंसराज आढाव, श्याम नारायण झुरळे, प्रवीण दत्तू पंडोरे, नितीन आमरे आणि इतर सर्व राहणार कोपरगाव यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे नऊ सह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप सोने हे करतायत. दरम्यान या प्रकाराविषयी शिर्डीचे डीवायएसपी अमोल भारती यांनी अधिक सांगितलंय.
काल रात्री कोपरगाव शहरातील मोहिनीराजनगर येथे एक पावणे अकरा ते पावणे बारा या ह्याच्या दरम्यान दोन गटांमध्ये दोन्ही गटाचे लोक गरबा खेळत होते आणि त्या अनुषंगाने तिथून जाणारी एक गाडी होती. त्या गाडीवरून धक्का लागला, या गोष्टीवरून वाद झाला आणि त्या दोन्ही गटांमध्ये मारामारी वगैरे झालेली आहे. त्या अनुषंगाने दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. त्या ह्याच्यामध्ये दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक पण केलेली आहे. तर त्या दोन्ही फिर्यादी झालेल्या आहेत. त्यात क्रॉस गुन्हा दाखल झालेला आहे, खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झालेला आहे, दगडफेक, रायटिंग असे बरेचसे सेक्शन्स त्यात लागलेले आहेत. दोन्ही गुन्ह्यांमध्ये एका गुन्ह्यामध्ये सात आरोपी, एका गुन्ह्यामध्ये नऊ आरोपी असे अरेस्ट सोळा आरोपी एकूण अटक करण्यात आलेले आहेत. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे आणि त्यांना पोलीस कस्टडी रिमांडसाठी आता पाठवण्यात येणार आहे दुपारी.
एकूण एकूण किती आरोपी आहेत?
एकूण एका गुन्ह्यामध्ये म्हणजे बावीस आरोपी आणि इतर आहेत, बावीस नावं आहेत आणि दुसऱ्या एका गुन्ह्यामध्ये एकवीस आरोपी आणि त्यांच्यासोबत पंधरा ते वीस लोक असे आहेत. म्हणजे दोन्ही गुन्ह्यांमध्ये एक एकवीस बावीस लोकांची नावं आहेत आणि इतर दहा ते पंधरा लोक आहेत की ज्यांची नावं दिलेली नाहीत, पण ते तिथं उपस्थित होते.
अशा पद्धती अशा पद्धतीची घटना आहे. याच्यामध्ये दोन अधिकाऱ्यांकडे या गुन्ह्यांचे तपास चालू आहेत. आता अधिकचा तपास झाल्यानंतर मी याबद्दलची अधिकची माहिती देऊ शकतो.
सर, काही पोलीस कर्मचारी देखील कर- जखमी झालेले आहेत.
हा, याच्यामध्ये एक पोलीस कर्मचारी, दोन कर्मचारी जखमी आहेत. एक आहेत ते ॲडमिट आहेत आणि एक आहेत ते बाहेरच आहेत, म्हणजे त्यांचं किरकोळ जखम आहे. परंतु एक आहेत त्यांना थोडा जास्त मार लागलेला असल्यामुळे ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत.
सर, कायदा व सुव्यवस्थेची प- परिस्थिती आपण पाहता, म्हणजे अं, कायदे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न काल निर्माण झालेला आहे. नियमांच्या अनेक ठिकाणी पायमल्ली होत असल्याचं चित्र पाहायला मिळतं.
तर या अनुषंगाने आता समजा कालच्या घटनेमध्ये रस्त्यावरती खेळत होते, तर या अनुषंगानं आज वरिष्ठ अधिकारी पण आमचे आलेले आहेत, अपर पोलीस अधीक्षक सर आलेले आहेत. तर या अनुषंगाने रस्त्यावर ह्या गोष्टी म्हणजे जे उत्सव वगैरे साजरे केले जातात त्या अनुषंगाने उशिरापर्यंत त्याच्यावरून वाद होतात, या गोष्टीवर नक्कीच नियंत्रण आणलं जाईल यापुढे. धन्यवाद.
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.